महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या नगर परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. महाविकास आघाडीच्या अ, नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या पदा पदाधिकारी स्वतः अ, हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर स्वतः रस्त्यावर उतरून घराघरात जाऊन आता मतदारांना विनंती करत आहेत. या ठिकाणी अ, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी तुम्ही रस्त्यावर, कसं चित्र असेल, काय सांगणार?
हे अतिशय चांगलं चित्र आहे वसमतमध्ये आणि शंभर टक्के आघाडी निवडून येणार.
कोणकोणते असे वसमत शहराचे जे प्रश्न आहेत ते सोडले जातील?
हे अतिशय खूप मोठे प्रश्न आहेत. असं जर पाहायला गेलो तर तुम्हाला मी एका दोन मिनिटात असं नाही सांगू शकणार आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपल्या इथं ड्रेनेजचा खूप मोठा प्रश्न आहे, कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे, पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. जे दैनंदिनी जीवनाला लागते ते समस्या खूप मोठ्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी आजपासून या लोक अपयशी ठरलेले आहेत. आणि आता आम्ही सर्व अ, नवतरुण मंडळी आणि अनुभवी मंडळी या रिंगणामध्ये उतरवलेली आहे आघाडीमार्फत आणि खात्री आहे की यावेळेस वसमतमध्ये आघाडी जिंकून येणार.
मतदार राजाला काय आव्हान असेल?
मी आपल्या मार्फत मतदारा मतदार बंधू आणि भगिनीला, सुजान मतदार बंधू आणि भगिनीला सुचवेल, त्यांना विनंती करेल की सुशिक्षित, अ, सुज्ञ आणि अनुभवी माणसाला अ, मतदान केलं पाहिजे, जागरूक होऊन मतदान केलं पाहिजे. जे लोक या शहरामध्ये अ, विकासाच्या नावाखाली अ, पैसे ऐटतात किंवा अ, विकासाच्या नावाखाली जे गैरव्यवहार करतात, अशा लोकांना बाजूला करून जे कोणी या विकास विकास कामं करतील त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं टाकलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.